नमस्कार, आपण प्रजासत्ताक दिन यावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण 10 ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. प्रजासत्ताक दिन. भारतात दरवर्षी 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिवस हा आपला राष्ट्रीय सण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली संविधानाचा मसुदा तयार करण्यात आला. 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान लागू करण्यात आले. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. 26 जानेवारी रोजी भारताचे राष्ट्रपती नवी दिल्ली येथे राष्ट्रध्वज फडकवतात. प्रजासत्ताक दिनानिमित्त देशाची राजधानी नवी दिल्ली येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. प्रजासत्ताक दिन शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय या ठिकाणी आनंदाने साजरा केला जातो. राष्ट्रपती या दिवशी शूर सैनिक आणि महान लोकांना पुरस्कार देतात. प्रजासत्ताक दिवस हा स्वातंत्र्य आणि एकतेचा दिवस आहे.